Ganpati बाप्पांचं प्रिय फूल म्हणजे जास्वंद. जास्वंदाचा जर तुम्ही उपयोग पाहिला तर जास्वंदाच्या पाकळ्या ज्या आहेत, जास्वंदाच्या पाकळ्या पाण्यात उकळून जर तुम्ही पिलात तर केस छान लांबसडक छान होतात. म्हणजे बरीच जण आम्हाला केसांचं रहस्य विचारतात, तर हे एक छोटंसं रहस्य त्याच्यामध्ये ॲड होतं आहे. जास्वंदाच्या पाकळ्या किंवा जास्वंदाची जी फुलं आहेत, जास्वंदाची पानं आहेत, ती जर तुम्ही खोबरेल तेलामध्ये उकळून जर ते तेल तुम्ही केसांना मसाज करत असाल तरी केसांची झपाट्याने वाढ होण्यास छान मदत होते. चेहऱ्याचं जर म्हटलं तर जास्वंदाच्या पाकळ्या म्हणजे जास्वंदाच्या ही जी फुलं आहेत त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या जर तुम्ही शुद्ध खोबरेल तेलामध्ये उकळून घेतल्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही चेहऱ्याला मसाज करत असाल तर छान तुमचा चेहरा लालसर होतो. म्हणजे तुझं जे लेडीज महिला जे ब्लश लावतात तर ते कुठल्याही प्रकारे ब्लश लावायची गरज नाही आहे. जास्वंदाच्या पाकळ्यांचा काढा किंवा जा जास्वंदाच्या फुलाचा रस जर तुम्ही काढून पिलात तर त्याच्यामध्ये उष्णता कमी होते. मधुमेहाच्या लोकांनी टोमॅटो आणि जास्वंदाच्या या पाकळ्या मिक्स करून खाल्ल्या तर त्याच्यामध्ये तुम्हाला छान उत्तम रिझल्ट मिळतो. अशा खूप छान प्रकारे जास्वंदाचा उपयोग आहे. मूळ व्याधामध्ये सुद्धा जास्वंदाचा छान उपयोग केला जातो, छान उपयोग होतो, मूळव्याध कमी व्हायला मदत होते. तर तुम्ही गणपती बाप्पांना घातल्यानंतर हे फूल टाकून न देता, त्याचं निर्माल्य न करता याचा छान दुसऱ्या दिवशी उपयोग करा, याचा रस काढून प्या आणि अगदी व्याधीमुक्त राहा. Thank you so much.